पगार घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त
पाथरी तहसील कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघ आपल्या मागण्या शासनाकडून पूर्ण करण्याकरिता अन्नत्याग उपोषणास बसले आहे.
महत्वाच्या मागण्या आम्हाला फक्त
आज दिनांक 24 जुलै रोजी डोक्याचे केस काढून शिक्षकांनी आपले मुंडन करत शासनाविरुद्ध घोषणाबाजी दिल्या. त्यावेळी लोकप्रतिनिधी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी उपोषणकर्त्यांना शासनाकडून मागण्या पूर्ण करण्याकरिता प्रयत्न करत असून शासन लवकरच आपल्या मागण्या पूर्ण करेल असे आश्वासन दिले.
शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्राचा आहे ना? महाराष्ट्र राज्य याच्या आमरण उपोषणाला बसलेले आमचे शिक्षक बांधव आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहण्यासाठी सर्व परभणी जिल्ह्यातले शिक्षक आणि उपस्थित बंधू बंधू आणि मित्र, आता आपण सांगितलं की सबंध महाराष्ट्रामध्ये 65,000 शिक्षक, हे 65,000 शिक्षकाचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न मला वाटते तुमचं उपोषण आझाद मैदानावर चालू होतं, हेच मागण्यासाठी होतं ना? आणि त्याच्यासाठी एक दिवसाचा महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर मी आणि विक्रम काळे पण बसले होते. आणि मग असं माहिती मिळाली, जसं आता हे गुरुजींनी सांगितलं की माननीय पालकमंत्री दीपक केसरकर यांनी मागण्या मान्य केले आणि आपला उपोषण सुटला आणि मार्गी लागला. पण वास्तविक पाहता त्याची अंमलबजावणी आणि मान्य झालेल्यानंतर कॅबिनेट पर्यंत गेलं, कॅबिनेट नोट तयार झाली म्हणतात, पण वित्त मंत्रालयाकडे जर कदाचित हे अडकलेलं असतं तर मी माननीय मुख्यमंत्री अजितदादा आणि दीपक केसरकर दोनाला आता बोलतो आणि हे आपला प्रश्न कशी मार्गी लागल, कारण की तुम्ही पाथरी शहराला या ठिकाणी उपोषणासाठी निवडलं. इथंच उपोषण चालू आहे का सबंध राज्यात आहे? बाकी राज्यामध्ये बी चालू आहे, पण आमरण उपोषण फक्त इथं चालू आहे. हा? धाराशिव आणि पाथरी.
हे अत्यंत असं शिक्षक लोकांचा, कारण की तुमच्यावर मोठी जबाबदारी असते. शिक्षक म्हणल्यावर एक समाज घडविणारा, एक विद्यार्थी घडविणारा एक मोठा वर्ग आहे. विद्यार्थी घडला तर देश घडते. मग देश घडण्यामध्ये मोठा वाटा कोणाचा असेल तर शिक्षकाचा. आणि हे शिक्षकाला उपोषणाची, आंदोलनाची पाळी सरकारने खरं म्हणलं तर येऊ दे, यायला नाही पाहिजे. आणि किती दिवसापासून हे शिक्षकाचा असा प्रश्न मला वाटते कमीत कमी 10-15 वर्षापासून प्रलंबित आहे. मग हे शिक्षकांनी मुलाला शिकवत असताना त्या ठिकाणी त्यांना जे काही त्यांची मागणी आहे, तुमच्या मागण्या टप्पावार अनुदान म्हणजे एकत्र अनुदान सुद्धा द्यायचं नाही, टप्प्याटप्प्याने आपल्याला द्यायचं. एक मोठा प्रश्न आहे आणि हे प्रश्न सोडविण्यासाठी निश्चितपणे मी आधी दीपक केसरकरला तातडीने मी या ठिकाणी बोलतो आणि आपला प्रश्न किमान त्यांनी सांगितल्याप्रमाणे कॅबिनेट नोट तयार झाली असेल तर त्याला काहीतरी सुरुवात, हा वित्तमंत्र्याला पण बोलतो, दादाला पण बोलतो आणि हे प्रश्न कसं आपला मार्गी लागल याच्यासाठी मी आपल्या स्तरावर प्रयत्न निश्चितपणे करतो. आणि मला आशा आहे की आपला प्रश्न या ठिकाणी सुटल. आणि कारण की एवढी तीव्रता तुमच्या आंदोलनामध्ये आमरण उपोषणाची पाळी आली आणि ह्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले, मी हे सुद्धा कानावर घालतो की यांची तब्येत काय बरी वाईट होण्याच्या आधी जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांनी आदेशित करावं आणि आपले संघटनेचे जे कोणी पदाधिकारी असतील त्याला फोनवर बोलावं आणि त्यांची मागणी तातडीने सोडावं असं प्रकारचं विनंती मी या ठिकाणी सांगतो. आणि आपण या ठिकाणी जे उपोषणाला बसलात, खरं म्हणलं तरी लोकशाहीचा मार्ग आहे. शासनाला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शासनाचं लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी एक लोकशाहीचा मार्ग तुम्ही या पाथरी निवडला, या ठिकाणी आपण उपोषणाला बसले आणि निश्चितपणे आपल्याला यश येईल. साई नगरीमध्ये बसले आणि मी सांगतो दीपक केसरकरला, आणि याचा तातडीने तुमचा तोडगा निघल असं मी आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपले.